हे पहा, मस्त आंब्याची पुरणपोळी तयार झालेली आहे. पोळी कशी टम फुललेली आहे, चवीला एक नंबर लागते. नमस्कार, मी कविता, Kavita's Tasty Foodमध्ये सर्व खवय्यांचे पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण हरभऱ्याची डाळ न वापरता मऊ लुसलुशीत आंब्याची पुरणपोळी कशी करायची ते पाहणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणे खूप साधी आणि सोपी आहे. याला कोणी कोणी आंब्याची सांजोरी पण म्हणतात. अक्षय तृतीयेला प्रत्येक घरोघरी आंब्याचा रस व पुरणपोळीचा बेत केला जातो. यावेळी तुम्ही अक्षय तृतीयेला या पद्धतीने आंब्याची पुरणपोळी नक्की करून पहा. चवीला खूपच छान लागते आणि बनवायलाही खूप सोपी आहे. ही पुरणपोळी 2 ते 3 दिवस छान टिकते. मुलांना टिफिनसाठी, प्रवासात नेण्यासाठी खूपच छान ऑप्शन आहे. सध्या बाजारात खूप छान आंबे मिळत आहे. आंब्याच्या रेसिपी तर झाल्याच पाहिजे. याआधी मी आंब्याच्या बऱ्याच रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहे, त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला तर वेळ न घालवता ही टेस्टी आंब्याची पुरणपोळी कशी करायची ते पाहूया. तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, ते निशुल्क आहे.
यासाठी लागणारे साहित्य, इथे मी 2 वाटी आंब्याचा रस घेतलेला आहे. हा पाणी न घालताना मिक्सरमध्ये घोटून घेतलेला आहे. 1 वाटी साखर, अर्धी वाटी मैदा, अर्धी वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी हा बारीक रवा आहे, हा मिल्क पावडरचं 1 पॅकेट आणि वेलची जायफळची पावडर. सर्वात आधी आपण आता कणिक मळून घेऊया. हे अर्धी वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी मैदा. इथं मी अर्धा अर्धा प्रमाण घेतलेलं आहे. तुम्ही नुसतं गव्हाचं पण घेऊ शकता किंवा नुसतं मैद्याचं घेतलं तरी चालेल. थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ, थोडंसं तेल. आंब्याचा रस वगैरे घेतलेला ना, या वाटीच्या प्रमाणाने घेतलेला आहे. बघा, 2 वाटी आंब्याचा रस. तुमच्याकडे जर असं मेजरमेंटचा कप नसेल ना तर तुम्ही साधी आपली कोणतीही वाटी घेतली तरी चालेल. आता आपण ही कणिक मळून घेऊया. आपण पुरणाच्या पोळीला कशी कणिक मळतो ना तशीच आपल्याला मळून घ्यायची आहे. तेल आधी सर्व याला व्यवस्थित चोळून घ्या पिठाला. आपली नेहमीची चपातीची कणिक असते ना त्याच्यापेक्षा थोडीशी सैल मळायची आहे आपल्याला, त्याच्यापेक्षा म्हणजे आपल्या पोळ्या आहे ना मस्त छान खुसखुशीत होईल. थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं. हे कणिक बघा मी अशी चांगली मळून घेतलेली आहे व्यवस्थित, एवढी पातळ आहे बघा. आता थोडंसं तेल लावते हिला आणि परत चांगली 1 मिनिटभर चांगली चुरून घेते व्यवस्थित. हे कणिक ना हे चुरणं खूप गरजेचं आहे, तरच आपल्या पोळ्या ना छान बनतात, मग अगदी मऊ लुसलुशीत पोळ्या बनतात. कणिक बघा मी छान 1 मिनिट ना मस्त चुरून घेतलेली आहे. ही कणिक आहे ना आपण अर्धा तास मुरायला ठेवूया.
तुम्ही अजून या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब बटनला क्लिक करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील.
कणिक आपली मुरती आहे ना तोपर्यंत आपण आतमध्ये भरण्यासाठी सारण तयार करूया. मी पॅनमध्ये ना 1-2 चमचा तूप घालते. तूप चांगलं गरम झालेलं आहे. आपण आता हा रवा त्यात व्यवस्थित भाजून घेऊया. इथं मी बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल ना तर जाड रवा मिक्सरमध्ये ना बारीक करून घेतला तरी चालेल, पण बारीकच रवा घ्या तुम्ही याच्यासाठी. खूप छान लागतात या आंब्याच्या पोळ्या. रवा पण ना चांगला खमंग भाजून घ्या तुम्ही, कच्चा नाही राहिला पाहिजे. रवा बघा मी छान भाजून घेतलेला आहे, मस्त खमंग भाजलेला आहे बघा. 3 मिनिटं लागले मला हा रवा भाजायला, बारीक गॅसवरच भाजलेला आहे. आता यामध्ये आपण आंब्याचा रस घालूया. हा आंब्याचा रस रव्यामध्ये ना चांगला व्यवस्थित मिक्स करून घ्या. आंब्याचा रस रव्यामध्ये चांगला मिक्स झालेला आहे बघा. याच्यामध्ये ना मी आता साखर घालते. साखर मी इथे 1 वाटी घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. मुद्दामून थोडी जास्त घेतली आहे मी, कारण वरचं आपलं कवर येईल ना त्याला, मग एकदम फिक्कं लागायला नको म्हणून. साखर टाकल्यावर हे मिश्रण बघा आता थोडंसं पातळ झालेलं आहे. आपल्याला हे व्यवस्थित ना घट्ट करून घ्यायचं आहे. या मिश्रणाचा बघा चांगला घट्ट गोळा झालेला आहे. 4 ते 5 मिनिट लागले मला. याच्यामध्ये ना आता मी मिल्क पावडर घालते. तुमच्याकडे खवा असेल ना तर खवा घातला तरी चालेल किंवा नाही घातली तरी चालेल, तरी छान लागतात या पोळ्या. पण मिल्क पावडरनं ना एक चांगली अशी क्रीमी टेस्ट लागते त्याची, म्हणून मी घातलेलं आहे. पूर्ण मिक्स करून घेते या सारणामध्ये. मिश्रणाचा बघा चांगला असा गोळा झालेला आहे. मिल्क पावडर पण मी चांगले मिक्स करून घेतलेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि गॅस बंद केल्यावरच वेलची जायफळ पावडर टाकू याच्यात. ते पण व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि हे मिश्रण आहे ना पूर्ण गार करून घ्यायचं आणि मगच आपण याच्या पोळ्या करूया. सारण बघा आपलं पूर्ण गार झालेलं आहे. आता आपण ना याचे गोळे करून घेऊया. हे जर सारण तुमच्या हाताला चिटकत असेल ना तर थोडंसं तूप लावून घ्या तुम्ही हातात. याचे ना आपण आधीच असे गोळे करून घेऊया, म्हणजे पटकन भरायला बरं आपल्याला. आतलं सारण आहे ना बाहेरच्या पोळीपेक्षा जरासं जास्त घ्या तुम्ही, म्हणजे पोळी छान लागते चवीला. कणिक पण बघा आपली छान मुरली आहे. छोटा एक गोळा घेते मी.
याची तुम्ही छान अशी वाटी करून घ्या, मध्ये जाड आणि साईडला ना जरा पातळ घ्या. याच्यामध्ये हा गोळा ठेवा असा, हे सारण आतमध्ये दाबायचं आणि कणिक अशी बाहेर ओढायची, बरोबर आतमध्ये चाललं जातं. आणि याचं तोंड आहे ना व्यवस्थित असं बंद करून द्या. हा गोळा आहे ना पिठामध्ये आपण बुडवून घेऊया. इथं तुम्ही गव्हाचं पीठ, मैदा किंवा तांदळाचं पीठ काही घेतलं तरी चालेल. आणि हे सारण आहे ना आधी जरासं पसरवून घ्या तुम्ही, म्हणजे व्यवस्थित सगळीकडे पसरेल. आणि हलक्या हातानेच पोळी लाटा तुम्ही अशी. दोन्ही अंगाने पोळी लाटून घ्या चांगली व्यवस्थित, म्हणजे वरचा पापुद्रा आहे ना छान पातळ होईल व्यवस्थित. आतलं सारण बघा किती छान सर्वीकडे पसरलेलं आहे बघा. एकदम हलक्या हाताने लाटते मी पोळी. आणि काट आहे ना चांगली पातळ करा, बारीक करा काट, अशी जाड नका राहू देऊ. पोळी बघा किती छान लाटून झालेली आहे. पूर्ण आपलं सारण आहे ना कडेपर्यंत गेलेलं आहे. आता हिला आपण भाजून घेऊया. गॅसवर तवा गरम करायला ठेवलेला आहे बघा मी. तर ही पोळी आपण भाजून घेऊया. एका बाजूने छान भाजली आहे बघा, दुसऱ्या बाजूने पण अशीच भाजून घेऊया. आणि वरनं ना तूप लावूया आपण याला. तुम्ही तेल लावलं तरी चालेल याला, पण तुपाने ना ही पोळी खूपच छान लागते चवीला. मस्त टम फुगली आहे बघा पोळी, छान मस्त फुलतात ह्या पोळ्या. व्यवस्थित मस्त तूप लावा सर्वीकडे. किती छान मस्त पोळी तयार झालेली आहे बघा ही. याच पद्धतीने मी बाकीच्या पण पोळ्या करते. मी इथे दुसऱ्या पद्धतीने पण तुम्हाला एक पोळी भरून दाखवते. जर आपल्याला वाटीमध्ये येत नसेल ना तुम्हाला, तर तुम्ही या पद्धतीने पण करू शकता. हे थोडी लाटून घ्या अशी. ही आतमध्ये ना थोडंसं तूप लावा. हे असे केल्याने ना पोळी चांगली आपली टम फुलते अशी मस्त. ही पण यातली एक टीप आहे बघा. त्याच्यावर हा गोळा ठेवा आणि हे याच्या अशा प्लेट्स पाडा अशा.
हे अशा प्लेट्स पाडून ना एका जागेला असं हे गोळा करून घ्या. तुम्हाला जर वाटीचं करता येत नसेल ना तर या पद्धतीने पण भरली तरी चालेल. आणि थोडं जास्त वाटलं तुम्हाला तर ही कणिक आहे ना ही वरची काढून घेतली तरी चालेल. आतलं सारण आहे ना व्यवस्थित असं पसरून घेतलं ना तर शेवटच्या काटेपर्यंत जातं, शेवटच्या टोकापर्यंत पोळीच्या छान सारण जात आहे. हे पिठामध्ये व्यवस्थित अशी घोळवून घ्या आणि ही पण पोळी अशी छान हलक्या हाताने लाटून घ्या. ही पण एक पद्धत आहे बघा पुरणपोळी भरायची. याला आपण आंब्याची पुरणपोळी पण म्हणू शकतो किंवा आंब्याच्या सांजोऱ्या पण म्हणू शकतो. आंब्याची सांजोरी खूप छान लागते चवीला ही आंब्याची पोळी. अक्षय तृतीयाला ना आपण आंब्याचा रस पुरणपोळी नेहमीच बनवतो. या येणाऱ्या अक्षय तृतीयाला अशी आंब्याची पोळी बनवून बघा, नक्कीच तुमच्या घरच्यांना सगळ्यांना आवडेल. हे बघा अशी छान लाटून झालेली आहे. त्यावर मी आता ही पोळी टाकते.
मस्त लुसलुशीत आंब्याची पुरणपोळी तयार झालेली आहे. ही आंबापोळी या अक्षय तृतीयेला नक्की करून पहा, खूप आवडेल तुमच्या घरी सर्वांना. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांबरोबर शेअर करा. व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपीला कमेंट्स करा. तुमच्या कमेंट्स वाचायला मला फार आवडतात. तुमच्या लाईक्स आणि कमेंट्समुळे माझा उत्साह वाढतो आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. त्याचबरोबर तुम्ही मला फेसबुक, इंस्टाग्राम आणि पिनटरेस्टवर देखील फॉलो करू शकतात. त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही ही रेसिपी कोणत्या गावातून पाहताय तेही सांगा. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, काळजी घ्या. धन्यवाद.